नमस्कार शेतकरी मित्रांनो, बालाजी जाधव. काय म्हणते तुमची तब्येत आणि तब्येतीची काळजी घ्या. शेतकरी मित्रांनो, आपण ज्यावेळेस खरीपाच्या पेरणीच्या वेळेस तुरीचं बियाणं वापरतो त्याची कालावधी असते सहा ते सात महिने, म्हणजे एकशे ऐंशी ते दोनशे दिवसाच्या आसपास हे तूर काढणीसाठी येते. हे तुम्हाला माहिती आहे, यामध्ये सांगण्यासारखं नवल असं काहीही नाही. ह्या सांगण्यामागचा उद्देश एकमेव शेतकरी मित्रांनो, सध्या ना मार्केटमध्ये एक नवीन तुरीचं बियाणं आलेलं आहे आणि त्याची कालावधी आहे फक्त एकशे वीस दिवस, म्हणजे चार महिन्याच्या नंतर हे तूर काढणीसाठी येते. बरं, आता काही बुद्धिवान शेतकऱ्यांना असं वाटेल की हा यूट्यूब चॅनलवरती काहीही फेकतो. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिलं हे लक्षात घ्या, आपण आपल्या चॅनलवरती काहीही फेकत नाही, काहीही खोटी न्यूज आपण आपल्या चॅनलवरती देत नाही. असाल नाही तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कारण आपण आपल्या चॅनलवरती ना करतो खरे खरे दोन गोष्टी. चला तर शेतकरी मित्रांनो, आता एकशे वीस दिवसाचे तुरीचं बियाणं हे कितपत सत्य आहे त्यासाठी ना मी पंधरा शेतकऱ्यासोबत या गोष्टीचं चर्चा केलेली आहे. म्हणजे पंधरा शेतकऱ्यांना रब्बीच्या वेळेस हे तूर आपल्या शेतात पेरलेले आहेत. ज्यावेळेस मी शेतात जाऊन स्वतः बघितलो त्यावेळेसच हा व्हिडिओ बनवत आहे. माफ करा, हा व्हिडिओ बनवण्यासाठी खूप उशीर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पंधरापैकी ना बारा शेतकरी असं सांगतात हे तूर एकशे वीस ते एकशे पस्तीस दिवसाच्या आसपास काढण्यासाठी येते आणि तीन ते चार शेतकरी असं सांगतात एकशे पस्तीस ते एकशे पन्नास दिवसाच्या आसपास हे तूर काढण्यासाठी येते. तर शेतकरी मित्रांनो, जिकडं बहुमत त्यांचे सरकार. बरं, ते पण शेतकरी ह्याच वर्षी तूर रब्बीच्या वेळेस आपल्या शेतात पेरलेले आहेत, त्यामुळं आपल्याला बारा शेतकऱ्याचा अनुभव गृहीत धरलं पाहिजे. चला तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला प्रश्न असा पडतो, हे तूर रब्बीच्या वेळेस पेरता येते का आणि खरीपाच्या वेळेस पेरता येते का? तर शेतकरी मित्रांनो, हो, रब्बीच्या वेळेस सुद्धा हे तूर पेरता येते आणि खरीपाच्या वेळेस सुद्धा हे तूर पेरता येते. बरं, खरीपाच्या वेळेस आपण शेतात सोयाबीन पेरतो, तर सोयाबीन सोबत सुद्धा हे तूर पेरता येते आणि रब्बीच्या वेळेस आपल्या शेतात हरभरा पेरतो, ज्वारी पेरतो, करडई पेरतो, म्हणजे आपल्या शेतात जे आपण पेरतो त्यासोबत सुद्धा हे तूर पेरता येते. तर मित्रांनो, मी ज्या शेतकऱ्याच्या शेतात जाऊन बघितलो तर बुद्धिवान शेतकरीना हरभऱ्यासोबत हे तूर पेरलेले आहेत आणि काही बुद्धिवान शेतकरीना उडदासोबत सुद्धा ही तूर पेरलेले आहेत आणि काही बुद्धिवान शेतकरीना स-, सऱ्या सरी करून त्यावरती टोकन पद्धतीने, टोकन म्हणजे टोकन पद्धतीने ही तूर आपल्या शेतात लावलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडतो की ह्या तुरीचं उत्पन्न एकरी किती निघेल आणि ह्या, ह्या तुरीची उंची किती वाढेल आणि ह्या तुरीसाठी वातावरण कसलं पाहिजे, ह्या तुरीसाठी जमीन कसली पाहिजे, ह्या तुरीसाठी खत व्यवस्थापन कसं द्यावं लागतं, म्हणजे कुठले कुठले खतं वापरावे लागतात आणि ह्या तुरीला पाणी किती द्यावं लागेल.
तर मित्रांनो, ह्या जर सर्व प्रश्नाचं तुम्हाला उत्तर हवे असेल तर तुम्ही कमेंट करा. तुमच्या जेवढ्या जास्त कमेंट येतील त्यानुसार मी लाईव्ह डेमो शेतात शेतकऱ्यासोबत संवाद साधणार आहे. असं तुम्हाला वाटू नये की हा काही आपल्या चॅनलवरती फेकतो. नाही मित्रांनो, तुम्ही जेवढे जास्त कमेंट कराल. अजून एक गोष्ट मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या शेतात हे तूर पेरलेले असाल तर तुमचा अनुभवसुद्धा कमेंटच्या माध्यमातून शेअर करा. म्हणजे असं काही शेतकऱ्याला वाटू नये की काहीही फेक न्यूज आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, अजून एक खुशीची खबर तुमच्यासाठी ही आहे. आपल्या सर्वांचं लाडकं ॲप व्हॉट्सअप, त्यावरती सुद्धा आपण अवेलेबल आहोत. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. याचा तुम्हाला फायदा असा होईल, मार्केटचे जे लाईव्ह न्यूज येतील म्हणजे लाईव्ह बातम्या राहतील ते तुम्हाला व्हॉट्सअपवरती दिले जातील आणि ते फ्री आहे, त्यासाठी काही पैसे द्यावे लागणार नाहीत आणि व्हॉट्सअप हे सर्वांच्या फोनमध्ये आहेच. चला तर मित्रांनो, जास्तीत जास्त कमेंट करा, तुमचा अनुभव शेअर करत चला आणि कसा वाटला हा व्हिडिओ सांगा कमेंटच्या माध्यमातून. व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रापर्यंत शेअर करा, कारण त्यांनासुद्धा कळू द्या की मार्केटमध्ये नवीन तुरीचं जे बियाणं आलेलं आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.